गेला बरावा घ्या की बाई पाऊल माला रावा म्हणा ಜಿಲಾವಾರಿ ಸಾಗೆ ಗಡದ ಮಾವೈನ ಕಿ ಪಾಟಿ ಗಡ ಮಾಜಿ ಜಾಲಿ ಗಡದ ದ लाली की बाई घडद गामाई, गामाई ना जीवाला नािवाला जडा वारी चन झालं गू स तुला की बाई कळालं नाही कस नाही कस कळालं नाही कस तुला कळालं नाही व कस तुला की बाई कळाल नाही कसं, नाही कसं. जीवाला जडा मारी सांग्या

नाही की बाई उजडू दिली रात दिली रात जीवाला झाडा सांगवा सांग वा ते माझ सांग वा जाऊन राहू आडकी बाई वळणी तू जगाऊ तू जगाऊ आडवळणी तू जगाऊ आडवळणी तू आडवाळांनी आडकी आडक्ईवळ वळणी तुझं गाऊ तू जगा

ರಾತಕ್ಕೆ ಬಾಯಿ ವ್ಯಾನಯಾಲಿ ಗಾಡಿ ಅಲಿ ಗಾಡಿ ಜೀವ ಲಖಾವುಟ ನಿರ್ಷದು ದಾತ ಬಾಯಿ ಕೀರ ಅನಿಮಿ ಜೀವಾಲ ದೇತ್ಯವ ಧೀರ माझ्या की बाईसकीच गाऊ दूर गाऊ दूर सखीच गाऊ दूर माझ्या सकीच गाऊ दूर माझ्या की बाई सकीचं गाऊ दूर गाऊ दूर साडीच्या वाताई देते तू पाच सडावई का आला की बाई मात चलाडई का लाडई का मात चलाडाई का आला मात चलाडवई का आला की बाई मात च लाडई का लाडई का वाटनी आता मला वाटत राजावानी <laughs> समाधाना या बंद गवाचा सारा की बाडुली माजवानी जी डौली सारा डौलवानि सारा की बाडल मा माजवानी मा वाटणी येत कोना हसवाळ कशे जा बाई हसवाळ कशे बाई मोगलाई मोगलाई ले, ले, ले मोगलाई मो काचके बाई किवाईला मगलाई मोलाई मोलाईवा ला जीवाला बारी सांगे सांग तदमवई ना झाली की बाई गडद घामाई गामाईन गा पार्टीची बैना माझी झाली गड जाली झाली की बाई गडद घामाई जीवाला जडवारी वारी पाय त्याचं झालं गू तूला की बाई कळालं नाही कस नाही कस कळालं नाही कसं तुला कळालं नाही व कस तुला की बाई कळालं नाही कस नाही कस जीवाला झडा मारी सांग्या नाया केली व मात नाही की बाई उजडू दिली रात दिली रात किवा उजडू दिली रात दिली रात जीवाला झाडा भारी सांग वा झाडी ते माझ सांग वा जाऊन राहू आड बाई वळणी तू जगाऊ तू गाऊ आडवळ तू जगाऊ आडवळणी तू आणि तूजगाऊ आडकी बाई वळणी तुझं जगाऊ तू जगाऊ सांग सांग वधाडी ते गेले की आता आता काय गे <laughs> सांग वधाडी ते सांगव्या नग केली चाडी ರಾತ್ಿ ಬಾಯವನ ಗಾಡಿ ಅಲ್ಲಿ ಗಡಿ ರಾತವನಿ ಗಾಡಿ ರಾತಾಡಿ ರೀ ಬಾಯವ जीवाला खाऊ वाट निर्षा दात बाई खीर आणि मी जीवाला देत्य वधीर माझ्या की बाई सखीच गाऊ दूर गाऊ दूर सकीचं गाऊ दूर माझ्या गाऊ गाऊधूर माझ्या की बाई सकीचं गाऊ दूर गाऊ दूर साडीच्या भाताईला देते तू पाच सडावई का हाला की बाई मात चलाडई का लाडई का मत चलाडई काल मात चलाडईई का हाला की बाई मात चलाडई काढई का कोणा मला वाटत राजावानी राजा <laughs> समाधाना या बंद बाई डवूल माझ्यावाणी माझ्यावानी डौलमा माझ्यावानी सारा डुलमा जगवानी सारा बाई मा जवानी मा जवानीवानी <laughs> वाटनी कोना हसवा शे जाबाई आसाळे कासे जुरांनी आसा जाबाई लेले काचकेबाई लेले ल मोगल काचके बाई ले लेला मोगलाई मोगलाई मोगलाई